ओके. व्याख्यान ते लोकव्याख्यान. आता सध्या हा शब्द व्याख्यानातला लोकव्याख्यान हा सध्या प्रचलित करणारे बार्शी तालुक्यातील आणि खास करून ग्रामीण शैलीत, ग्रामीण ढंगात आपल्या समोर असलेल्या श्रोत्यांना आपलंसं करणारे प्राध्यापक विशाल गरड आपल्या सोबत असणार आहेत. त्यांच्याशी आज आपण संवाद साधणार आहोत. सर, स्वागत आहे तुमचं Live Maharashtra Zone News मध्ये. आज मोडनिंबला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज आपलं व्याख्यान झालंय. सुरुवातीला खरं तर मोडनिंबची एक वेगळी ओळख आहे, परंतु आता काही सामाजिक ज्या संस्था आहेत त्या थोडंसं म्हणजे तसा वारसा आहे व्याख्यानाचा, पण आता मध्यंतरी आधीमध्ये गॅप पडत चाललाय. परंतु आज तुमच्या व्याख्यानाला गर्दी होती. या गर्दीतली दर्दी माणसं तुम्हाला ओळखता आली का आणि कसं पाहता याच्याकडे?
सगळ्यात पहिल्यांदा तर मी धन्यवाद देतो मोडनिंबकरांना की ज्यांनी महात्मा ज्योतिबा फुले जयंतीच्या निमित्तानं ही jayanti नाच गाण्यानं न साजरी करता लोकव्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित करून साजरी करण्याचं ठरवलं. त्याबद्दल कौतुक त्या सर्व युवकांचं करायचंय मला, की ज्यांना असं वाटलं की महात्मा ज्योतिबा फुलेंचा विचार हा आपल्याला जिवंत केला पाहिजे. त्यामुळं समोर एवढी गर्दी सगळी होती आणि माझा आजपर्यंतचा असा अनुभव आहे की मी ज्यावेळेस स्टेजवर जातो आणि माईक समोर उभा राहतो तर माझ्या पहिल्या शब्दापासून शेवट जय हिंद जय महाराष्ट्र म्हणेपर्यंत मी श्रोता उठून देत नाही. कारण ती एक जी वेगळी नाळ मी जोडतो, जसं की तुम्ही सुरुवातीला सांगितलं की व्याख्यान ते लोकव्याख्यान हा जो प्रवास आहे, कारण लोकांना आता भाषण म्हटलं, व्याख्यान म्हटलं की ते ठराविक एका डबमध्ये बोलणारी माणसं आणि इतिहासातच गुरफटणारी. आत्ताचा काळ जो आहे तो नुसता इतिहास सांगण्याचा नाही आहे. सगळे सुशिक्षित झालो, युट्यूबवर सगळा इतिहास मिळतो सगळ्या महापुरुषाचा. अरे परंतु त्या इतिहासातून आजच्या युवकांनी काय घ्यायचं आणि आजच्या वास्तवाशी जोडून जो कोणी मान्य करेल तर तिथं लोक थांबतील. त्यामुळे ही जी दर्दी होती लोक, ही मला जेवढी दिसली ती सगळी दर्दी दिसली, त्यापैकी तुम्ही एक होता तिथं. आणि जे जे काही चांगलं मला देता आलं, उपसता आलं त्या महापुरुषांच्या समुद्रातून, ते उपसण्याचा मी प्रयत्न केला.
नाही, आता आपण खरं तर महाराष्ट्राला सुद्धा परंपरा आहे व्याख्यानाची, अनेक वक्ते व्याख्याते होऊन गेले, समृद्ध परंपरा आहे.
अगदी.
पण आता व्याख्याता म्हणजे असं व्याख्यानापासून लोकव्याख्यान, लोक हा शब्द कसा प्रचलित तुम्ही केला किंवा काय म्हणजे ह्या शब्दाचा म्हणजे तसा तो जुना शब्द आहे, पण व्याख्यान आणि लोकव्याख्यान यामधला फरक तुम्ही कसा शोधला?
<laughs> हो हो अगदी. आपण आता दैवत मानतो, बरोबर आहे का? जसं काही ग्रामदैवत असतात तसं लोकदैवत असतात. लोकदैवत हे आपले असतात, म्हणजे आपण लोकदैवताच्या फार जवळ असतो ग्रामदैवतापेक्षा आणि बाकीच्या दैवतापेक्षा. त्यानंतर नेता आणि लोकनेता, तर लोकनेताच्या आपण जास्त जवळ असतो आणि तो नेता आपल्याला आपलासा वाटतो, आपल्यातला वाटतो, आपल्या घरातला वाटतो. लोक हा शब्दच त्या पठडीतला आहे. त्यामुळं मला व्याख्याता व्हायचं नव्हतं. पहिल्यापासून मला असं वाटत होतं की प्रत्येक समोर बसलेल्या व्यक्तीला त्याच्या घरातला माणूस काहीतरी त्याच्या चांगल्यासाठी भविष्यासाठी सांगतोय अशी त्याला भावना निर्माण झाली पाहिजे. आणि मग ही लोकव्याख्यानकार ही खरं तर लोकांनी दिलेली पदवी आहे. कारण तुमच्यासारखे जे काय पत्रकार असतील, काय मित्र असतील, यांनी ज्यावेळेस माझी मांडणी पाहिली त्यावेळेस मी व्याख्यानच करायचो. अगदी ह्या वर्षीपासून मी स्वतःला लोकव्याख्यानकार ही जी गोष्ट आहे की मला प्रत्येक व्याख्यानाच्या निमित्तानं मला श्रोते भेटायचे, म्हणले सर एक नंबर झाला सर, एकदम लोकव्याख्यान झालं तुमचं. मग लोकव्याख्यान लोकव्याख्यान हे ऐकून ऐकून मला असं वाटलं की मग लोकव्याख्यान देणारा कोण, तर मग लोकव्याख्यानकार, जसं कीर्तनकार असतात, प्रबोधनकार झाले, तसं मग लोकव्याख्यानकार. त्यामुळे हा शब्द मला आपलासा वाटतो, कारण माझे जे सगळे श्रोते आहेत ते मला वेगळे वाटत नाहीत माझ्यापेक्षा.
आता सोशल मीडियाचा ट्रेंड आहे प्रचंड प्रमाणात. लोक आता तुम्ही जसं म्हणालात की कुठलाही व्याख्याता शोधला किंवा त्याची काय व्याख्यान असते ते युट्यूबवरती पाहिलं जातं.
हो,
आता सिनेमाची सुद्धा सध्या म्हणजे प्रेक्षक तिकडे, श्रोता सुद्धा तिकडे गेलाय.
हो.
आता थोडंसं हे व्याख्यान म्हटलं, लोकव्याख्यान म्हटलं की आता थोडीशी गर्दी कमी व्हायला लागली.
हो.
आता मग खऱ्या अर्थानं सोशल मीडियावरती बसून हे सगळं आपल्याला पाहता येते घरी बसून, तरी सुद्धा प्रत्यक्षात जर लोकांची संख्या, श्रोत्यांची संख्या कमी झाली तर भविष्यात व्याख्यान, लोकव्याख्यान जिवंत राहील का?
अगदीच राहील. कारण कोणताही समाज असला तर जशा वाईट गोष्टी जन्माला येत असतात तशा चांगल्याही गोष्टी वृद्धिंगत होत असतात. त्यामुळे फक्त आपल्याला त्याला थोडंसं प्रोत्साहित करण्याची गरज आहे. जसं की मी आता ज्या वेळेसपासून मी आता 10-12 वर्ष झाले या क्षेत्रात आहे, त्या प्रबोधन क्षेत्रात मला जाणवलं की सुरुवातीचा कालखंड असा होता माझा की मी काही काही वाड्या वस्त्यावर ज्यावेळेस जायचो त्यावेळेस वक्ता आला, मी आहे वक्ता, चला बोलायला मी आलोय, चला उठून, असं दरवाज्यातली माणसं, वाट्यावर बसलेली माणसं मी सोबत नेलेत आणि ती बसविलेत आणि मग तिथं बोललोय मी. ही सुरुवात आहे. आणि मग आजचा जो मी 10 वर्षाचा कालखंड बघितला तर ह्यात वृद्धीच झालेली आहे, हे कमी नाही झालं. लोकांना आवडतं चांगलं, कुणाला नाही आवडणार आपल्या भविष्यासाठी बोललेली माणसं. आणि हे मूळ आहे म्हणजे लेखन. आता मी लेखक आहे, मी स्वतः पुस्तकं लिहिली, मी स्वतः कादंबऱ्या लिहिल्या. अशा लेखकानं जर व्यक्त नाही झालं तर मग समाज सुधारण्याचं काम कोण करणार? मी खूप मोठा सुधारक नाही, समाज सुधारक तर अजिबात नाही असं मी म्हणू शकत नाही, ते खूप मोठे शब्द आहेत. परंतु आपण एका मुंगी एवढा वाटा ह्या प्रबोधन सेवेत उचलू शकतो, ह्या उदात्त भावनेने मी ह्यात आलो आणि मी फार पॉझिटिव्ह आहे. म्हणजे भविष्यात मला असं वाटतं की माझ्या कार्यक्रमासाठी नावानं गर्दी होणार भविष्यात, की लोकव्याख्यानकार येत आहेत. आता हे अतिशयोक्ती म्हणून नाही, मी पॉझिटिव्ह राहतो. आणि APJ Abdul कलामांनी सांगितलं की तुम्ही मोठं स्वप्न बघा. त्यामुळे हे जे आता नर्तिकांसाठी मोठे मोठे लाखो रुपये खर्च करून मोठे मोठे लाइटिंग बिटिंग करतात ना, ते चांगल्या कामासाठी माझ्यासाठी करा ना तुम्ही. एकच माईक असेल आणि मी तिथं बोलन तासभर, बास, एवढा ऐकण्यासाठी लोक गर्दी करतील हा माझा विश्वास आहे.
समाजामध्ये आता भयंकर स्थित्यंतर होत आहेत, चेंजेस ऑटोमॅटिक आता होत आहेत. आता आपण राज्यातली परिस्थिती बघितली आणि युवक वर्ग तर खास करून अग्रेसिव्ह होतोय कुठल्याही गोष्टीला. आणि आता जयंत्या साजऱ्या होत असताना तुम्ही मागाशी म्हणाला आता डॉल्बीचं प्रमाण वाढतंय, पण नेमकं विचार आपण रुजवतोय की पिढी बिघडवतोय, काय कसं बघायचं आता ह्याच्याकडे?
माझं स्पष्ट मत आहे की आत्ताची युवा पिढी डॉल्बीनं खरंच बिघडायला लागली. बिघडायला लागली ह्या अर्थानं म्हणतो की dolby वाईट का चांगली हा मुद्दा असू शकत नाही, पण ती ज्या निमित्तानं तुम्ही त्याला आणता ते वाईट आहे. लग्न आहे एका मित्राचं, त्याच्यात तुम्ही dolby आणली, नाचली, गैर नाही. एखाद्याचा वाढदिवस आहे, आणा, ते एक एन्जॉयचा पार्ट आहे. तसं बी आता पब कल्चर आहे आपल्याकडं, नाईट लाईफचं कल्चर आहे, नाचा. आणि नाचणं हे वाईट नाही. नृत्य हा सगळ्या कला प्रकारातला एक कला प्रकार आहे. I salute नाचणाऱ्यांना बी नाचणाऱ्यांना बी. पण आचारसंहिता काय सांगते की तुम्ही कोणत्या निमित्तानं त्यांना आणताय. आम्ही जर भर चौकात आता नर्तिका नाचवायला लागलो आणि आमची बारकी बारकी पोरं ज्यांचं वय नाही ते पाहायचं आणि काय काय अश्लील हावभाव करून त्या नर्तिका नाचतात, हे वेगळं सांगायची गरज नाही. सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे, सगळ्या दुनियादारी बघितलेले आपण. आज सुद्धा आमचा मोबाईल लेकराच्या हातात द्यायचा का हा विचार करावा लागतो, कारण दर दोनदा तीनदा स्क्रॉल केलं की तिसरा रील त्या नर्तिकेचाच आहे नाचायला लागलेला. आणि मग ही अश्लीलता कुठेतरी टोकाची वाढलेली आहे आणि आमच्या पोरांना पुन्हा एकत्र करणं गरजेचं असेल तर मला वाटतं dolby वगैरे हा संस्कार आता रुजायला नाही पाहिजे. परंतु दुर्दैवानं म्हणावं असं वाटतं की तोच संस्कार सगळ्यात जास्त आता पुढाकार मिळताना दिसतोय. आणि मग त्यात नेते मंडळी असतील, काही पुढारी असतील, यांना सुद्धा गर्दी करणं गरजेचं असतं. मग गर्दी कुठं होते तर आवाज मोठा आला की गर्दी होते, मोठी लाईट दिसली की गर्दी होते. त्यामुळे लाईटीचं आणि आवाजाचं प्रचंड आकर्षण युवकांना लागले, परंतु विचारांचं आकर्षण जोपर्यंत होत नाही तोपर्यंत चांगला समाज सुधारणार नाही. आणि युवकांना इकडे यावं.
विचारांचं आकर्षण होण्यासाठी आता तुमच्यासारखे व्याख्याते बऱ्याच वेळा प्रयत्न करत असतात. बऱ्याच वेळा आता डॉल्बीचा तसा सेन्सिटिव्ह विषय आहे आणि मार्च, एप्रिल, मे मध्ये ह्या सगळ्या जयंत्याचा असं प्रचंड प्रमाण तयार होत असतं. काय युवक वर्ग ह्याच्या मागचं दुसरं एक डेंजरस सिच्युएशन असेल की ते सध्या ड्रिंकिंगकडे वळायला लागले या जयंतीच्या उत्सवाच्या माध्यमातून. मग ही तरुण पिढीला रोखण्यासाठी आता तुम्ही जसं राजकीय व्यक्तिमत्वांचा हात आहे असं मग त्यांची अपरिहार्यता आहे.
नाही, हात नाही म्हणून हा अपरिहार्य आहे.
त्यांची अपरिहार्यता
त्यांना पण वाटत नाही, सगळ्या पुढाऱ्यांना नेते मंडळी वाटते आमचा समाज सुधारलाच पाहिजे, ते वाईट नाहीत. पण आता मी समजा आमदार आहे, मी खासदार आहे आणि जर 100 पोरं माझ्याकडे आली, नेते आपल्याला डॉल्बीला तुम्ही 50,000 द्या नाहीतर बघा, मग नाराज ती. अपरिहार्यता आहे, त्याला वाटत नाही ते करावं, पण त्याला बळणच करावं लागते का तर पोरं नाराज होतील. आता तसं आमच्यासारख्या समाज सेवकाचं काम काय, आम्ही कोणाला भेटच ना, आम्ही जे सत्य आहे ते बोलणार. आणि महात्मा ज्योतिबा फुले असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे असतील, ना तर छत्रपती शिवाजी महाराज असतील, ह्याने आम्हाला काय सांगितलं, जे सत्य आहे, इष्ट आहे ते बोलावे आणि ते बोलायला भ्यायचं नाही.
मग आता जे मिरवणूक आहे तरुणांचं एंटरटेनमेंटचं साधन बनतंय का असं तुम्हाला वाटतंय का?
नक्कीच एंटरटेनमेंटचं साधन, आणि ते एंटरटेनमेंटचं साधन आहे. नाचणे हे एंटरटेनमेंटचाच पार्ट आहे हो.
पण तुम्ही ते जयंतीला जोडायला लागला होता.
ते धोकादायक.
हा, ते धोकादायक म्हणण्यापेक्षा त्यात काय होते, मूळ विचार बाजूला राहायला लागला ना त्यांचा. आज मागं महापुरुषाची मूर्ती आपण ठेवतो, त्या मूर्तीतून काय आपल्याला प्रतिक आम्ही घ्यायची, त्यातून ते मूर्ती बोलते का तुम्हाला, विचार सांगते का? पण त्यांच्या निमित्ताने एक लोकव्याख्यान ठेवलं तर मी त्यांचा विचार पूर्ण माझ्या मेंदूत इन्स्टॉल करून मी तुम्हाला सांगतोय, ते जे बोलतात तेच. हे गरजेचं आहे, होणं गरजेचं आहे. आणि तुलनेने विचार केला, मला सांगा त्या डॉल्बीवर कितीतरी लाख रुपये 3 तासात मुडदा पाडतात लोक, आणि आमच्यासारख्या व्याख्यात्याला बिद्या गिद्याला सुद्धा मागं पुढे बघायला लागले तो. म्हणजे इतक्या त्याच्या एका मिरवणुकीत असले 10 व्याख्यान आयोजित होऊ शकतात, चांगल्या चांगल्या विचारांचे, वेगवेगळ्या विषयांचे, ज्यातून प्रबोधन होईल. पण तिकडे आता ओढा फारसा दिसत नाही, पण आता वाढलाय.
पण आता या डीजेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं समाजात दुही पडायला लागल्याचं चित्र आहे. त्याचं मी असं कारण सांगतो की स्पर्धा वाढली, 5 तिकडे लावले की 10 इकडे लावायचे, आणि गाणी लावण्यावरून सुद्धा आता संघर्ष टोकाचे बळी तर चाललेत.
इरिशिरी. अगदी अगदी 100. हो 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 हो
पण आता यातून ज्येष्ठ नागरिक त्यांना त्रास होतोय, मुलांना त्रास होतोय, परीक्षेचा कालावधी असतोय.
खूप खूप लहान मुलं,
हे थांबवण्यासाठी पोलीस प्रशासन, राजकीय मंडळी आणि समाज काय प्रबोधन करणारी तुमच्यासारखी मंडळी पुढे यायला धजावत नाही, काय असू शकतं नेमकं?
मी तर पुढे येतोय बघा, कारण मी जिथं जातो माझ्या प्रत्येक व्याख्यानात हा मुद्दा आहे आणि या सगळ्याला सुद्धा माहित झालं की मी ह्याच्यावर बोट ठेवून बोलतो आणि हे रुचतंय आणि हे पटतंय.
हा. हम्म. हम्म. हम्म.
जे पहिल्यांदा डॉल्बीवर नसतात ते चुकीचे नाहीत, त्यांना मी अजिबात नाव ठेवत नाही.
हम्म.
मी फक्त म्हणतो की तुम्ही नाचा, पण वेगळ्या कारणाला नाचा.
हम्म.
जयंतीच्या निमित्तानं तुम्ही व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित करा, पुस्तकं वाटा, पोवाडे ठेवा, पारंपरिक नृत्य, पारंपरिक का हा नाचायचं ना, मलाही नाचायला आवडतं.
हम्म.
मी काय करेन, मी संबळ आणेन, मी तडम ताशा आणेन.
संबळ आहे, लेझिम आहे.
नाही नाही, ताशा संबळ हे आपले जे पारंपरिक वाद्य जे महाराजांच्या काळात होते, ढोल, त्याच्यावर नाचा की.
हा. हम्म. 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 हम्म.
तसं नाही, त्याच्यावर नाही नाचायचं, ते ढोल बीच लागते.
हम्म. हम्म.
म्हणजे नाचणं ही गुन्हा नाही, त्याच्यावर नाचा. ते नाचणं हे काय म्हणतात त्याला, एक आनंद व्यक्त करण्याची एक कला आहे.
आणि हा.
पण ते मलाही नाचायला आवडतं, पण तसले आणा की ते कोणी आणत नाही. आता पारंपरिक लोप पावत चालले.
हम्म.
शिवाजी महाराजांचा सगळा इतिहास वाचताना मला सगळे काय पारंपरिक वाद्य दिसतात, सनई चौघडे चौघडे.
हम्म. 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 हम्म.
ते आता कुठं आहे? नगारखाना, नगारखान्यात जी वाद्य होती महाराजांच्या रायगडावर, ते वाद्य आता आहेत का?
हम्म.
ते कोणी वाजवत आहे का?
हम्म. हम्म. हम्म.
त्याला वृद्धिंगत करा.
हम्म. हम्म. आता तुम्ही ग्रामीण भागातून अनेक ठिकाणी लोकव्याख्यानाचे कार्यक्रम करत आहात. खरं तर पहिलं म्हटलं जायचं की घुंगरानं कुठं समाज बिघडला काय आणि व्याख्यानाने कुठं कीर्तनाने सुधरत नाही असं म्हणून, पण सम चेंजेस काय अशा बदल झाल्याचं काय रिॲक्शन तुम्हाला येत आहेत का?
वा, आणि कीर्तनानं सुधरत नाही. हा, सुधरत नाही. 100%, 100%
आणि पुढं आता तरुणांना संदेश जर द्यायचा असला तुम्ही आता म्हणजे तर काय सांगाल नेमकं आता काय करायला हवं आणि काय नको करायला?
करेक्ट. अगदी पहिल्यांदा तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर देतो की पॉझिटिव्हिटी इतकी वाढलेली आहे की आजचंच व्याख्यान तुम्ही याची दे याची डोळा अनुभवलं, तुम्ही रेकॉर्ड केलं, आणि मी व्याख्यान झाल्यानंतर मला जितकी लोक भेटतात ही पॉझिटिव्हिटीमुळेच पुढे जवळ येतात.
हम्म. हम्म.
माझ्या इंस्टाग्रामवरचे प्रत्येक रील व्लॉग बघा तुम्ही, मी जेवढा व्याख्यान देतो तेवढाच वेळ मी स्टेजवर थांबतो रिॲक्शन घेण्यासाठी, की कुणी येत आहे का, कुणाला आवडलं का. सगळी पोरं येतात, सर आम्हाला माहितच नव्हतं, लय भारी झालं सर, सर हे माहितच नव्हतं सर, आम्ही असंच करणार. कितीतरी जणांनी व्यसन सोडलेले आहेत. मी मोठेपणा म्हणून सांगत नाही, किमान 10 ते 12 हजार पोरांनी फक्त माझ्या बोलण्यातलं ऐकून व्यसनाधीनता सोडलेले. अजून काय पाहिजे? मी रायगडावर जावा म्हणतो, शपथ घ्या शिवाजी महाराजाच्या त्या जिथं पदस्पर्शानं पावन झालेली माती आणा, तिथं गळ्यात घाला म्हणतो ताबीजमध्ये बांधून, तुम्हाला व्यसन करू वाटणार नाही. कितीतरी पोरांनी तसं केलंय. इंस्टाग्रामवर मला मेसेज करतात, सर मी सोडलं बरं का, खरंच ती शक्ती येते बघा. म्हणजे पॉझिटिव्हिटी वाढत चालली. फक्त मी काय म्हणतो, मला संधी तरी द्या. तुम्ही जर आता माझ्याकडे तो विचार आहे, मी घेऊन जाऊ शकतो, मी 15 वर्ष त्यावर काम केलंय, पण जर मला कुठं बोलायची आणि थांबायची संधीच मिळत नसेल तर मग त्यांची माझी नाव कशी जुळणार? आज किती वर्षातून मोरणीला व्याख्यान झालं आणि व्याख्यान झाल्यानंतर एकही मनुष्य जागेवरचा उठला नाही. ही पॉझिटिव्हिटी आहे, म्हणजे लोकांना आवडतंय, फक्त आपण ती संधी दिली पाहिजे त्या गोष्टीची.
आता महापुरुषांना आता प्रत्येक जातीत समाजात आता चौकटीत बांधलं जातंय, हे मुक्त होतील का भविष्यात? म्हणजे जे बांधतायत ते
खरं तर दुर्दैवानं हा प्रश्न विचारावा लागला तुम्हाला आणि मला सुद्धा दुर्दैवानं उत्तर द्यावं लागतं की कोणतेही महापुरुष हे जन्माला एका जातीत आले, पण ते मरताना सगळ्या जातीपाती धर्माचे या मातीचे होऊन मेले. ही गोष्ट सांगण्यासाठी सुद्धा व्याख्यानच गरजेचे आहे, ही गोष्ट सांगण्यासाठी पुस्तकं गरजेचे आहेत. नाहीतर इच्छित इप्सित ध्येय साध्य करण्यासाठी बाकीचे काही माणसं तुम्हाला तुमच्या तुमच्यात भांडत ठेवतील. आणि जुनी म्हण आहे हो, दोघाची भांडणं तिसऱ्याचा लाभ. हा तिसरा जो आहे तो ओळखायला आला पाहिजे ना आम्हाला. आणि लाभ कोणाचा करण्याचा कोणाचा हे करायचा त्याच्यात नाही पडता आपले सगळ्या महापुरुषाचे विचार आपल्या मनात राहिले पाहिजे. तुम्ही पोलीस म्हणून जागा, पोलीस कोणत्या जाती धर्माचा नसतो, खाकी वर्दी त्याचा प्राण असतो. आपण पोलीस म्हणून राहायचं. मी सुद्धा तसंच राहतो. मी सगळ्या महापुरुषावर बोललो सर, म्हणजे जेवढे तेवढे मी तर म्हणतो मला अशा महापुरुषावर सुद्धा बोलायची वेळ यावी की मला 10 दिवस अभ्यास केला पाहिजे त्याचा. आता महात्मा ज्योतिबा फुलेला विचार मांडत असताना मी 3 दिवस अभ्यास करत होतो, सलग सगळे त्यांचे ग्रंथ ही वाचलं, त्याची टिपणं काढली, तेव्हा कुठे एवढं एक तासभराचं इतकं सुंदर लोकव्याख्यान झालं. म्हणजे हे गरजेचं आहे. आणि पुढे मला असं वाटतं की 100% ह्यातून ह्या ज्या जातीपाती धर्माच्या चौकटी टाकल्यात आमच्या महापुरुषाला, हीच तर तोडणं आणि त्याच तर करण्यासाठी आमच्यासारख्या व्याख्यात्यांची लोकव्याख्यान करायची गरज आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण करताना 18 पगड जातींना सोबत घेतलं होतं. आज महात्मा फुलेंची jayanti. महात्मा फुलेंनी आणि फुले दाम्पत्यांनी सुद्धा स्त्री शिक्षणाचे दरवाजे खुले केले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिताना ते सर्व समतेच्या आधार न्यायावर, समता, बंधुता, न्याय या आधारावरती लिहिलं. पण खऱ्या अर्थानं आपण हेच नेमके महापुरुषांचे विचार विसरत चाललोय आणि नको त्या गोष्टीकडे चाललोय. यासाठी वाचन असलं पाहिजे आणि आपली संस्कृती, परंपरा ह्या महापुरुषांना आदर्श समोर ठेवून जर निश्चितपणाने युवकांनी पुढे वाटचाल केली तर भविष्य उज्ज्वल असेल. प्राध्यापक विशाल गरड आपल्यासोबत होते. ग्रामीण भागातला ग्रामीण वक्ता, लोक व्याख्यानकार म्हणून त्यांची सध्या ओळख आहे. अनेक ठिकाणी त्यांचे व्याख्यान होत असतात. आज त्यांच्याशी आपल्याला संवाद साधण्यासाठी त्यांनी वेळ दिला. सर धन्यवाद, मी आपला आभार आहे.
Thank you.
Live Maharashtra zone न्यूजसाठी कॅमेरा पर्सन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, मोडनिंब.